श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हेच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत की मंगल कलश आपल्या घरामध्ये का स्थापन करावा, कोणी स्थापन करावा आणि तो कसा स्थापन करावा. तर हे बघा, मंगल कलश आपल्या घरामध्ये स्थापन करण्याचे खूप सारे फायदे आहेत. पण आपल्या घरावरती आपल्या कुलदेवतेची कृपा राहावी, आपल्या कुलदेवीचा वास व्हावा यासाठी आपण मंगल मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर या मंगल कलशाची स्थापना ही आपल्या घरात जर खूप सारे भांडण तंटे होत असतील तर आपले वादविवाद जास्त होत असतील, त्याचप्रमाणे पितृदोष असेल किंवा आपल्या घ घरावर समजा कुलदेवतेचा जर कोप झाला असेल तर किंवा आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी सुरू असतील तर यासाठी आपण आपल्या म आपल्या घरामध्ये आपल्या देव्हाऱ्यामध्ये ही मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर हा मंगल कलश आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये ईशान्य बाजूला किंवा आपल्या देवांच्या उजव्या साईडला आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची असते. तर त्या मंगल कलशाची स्थापना कशी करायची हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि त्याचबरोबर प्र म मंगल कलशावर स्वस्तिक काढताना भरो बरेच जणांचं स्वस्तिक हे चुक चुकीच्या पद्धतीने बरेच जण काढत असतात, काही जण अधिकचं चिन्ह करून काढत असतात. अशा बऱ्याच काही चुकीच्या पद्धती आहेत ज्याने अशा चुकीच्या पद्धतीने बरेच जण त्याच्यावरती मंगल कलशावरच काय, हे बघा, स्वस्तिक हे आपलं अगदी शुभ चिन्ह मानलं जातं आणि ते जर योग्य रीतीने काढलं तरच आपला आपल्याला त्याचा फायदा होत असतो. तर त्या स्वस्तिका स्वस्तिक चिन्ह हे योग्य रीतीने योग्य पद्धतीने कसं काढावं हे देखील मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अगोदर आपण हे स्वस्तिकचं चिन्ह बघून घेऊ की आपण स्वस्तिकचं चिन्ह योग्य रीतीने योग्य पद्धतीने हे मंगल कलशावर कसं काढतात. तर चला मग बघूया.
हे स्वस्तिक मी तुम्हाला एका प्लेटवर काढून दाखवते आहे, म्हणजे ते तुम्हाला योग्य रीतीने कळेल. तर हे चार पुरुषार्थ आपल्याला अगोदर काढायचे आहेत. पहिली रेष म्हणजे आपलं धर्म, ही दुसरी रेष म्हणजे अर्थ, ही तिसरी रेष म्हणजे काम आणि ही चौथी रेष म्हणजे आपला मोक्ष आहे. त्यानंतर आपले हे चार मुक्ती आहेत. पहिली सालोक्य, ही दुसरी म्हणजे सामिप्य, तिसरी म्हणजे सारूप्य आणि चौथी म्हणजे सायुज्य.
त्यानंतर आपल्याला त्याच्या कडा उंच करायच्या आहेत. ते आपले चार अंतःकरण आहेत. पहिला म्हणजे मन, हे दुसरं म्हणजे बुद्धी, तिसरं म्हणजे अहंकार आणि हे चौथं म्हणजे चेतना. त्याचप्रमाणे त्यामध्ये चार अंतरिक्ष दर्शवणारे आपले हे चार बिंदू आपल्याला त्याचप्रमाणे वरतूनच काढायचे आहेत. ते चार बिंदू त्यांनासुद्धा एक अर्थ आहे. पहिला बिंदू म्हणजे आपला आपली श्रद्धा, दुसरा बिंदू म्हणजे विश्वास, तिसरा बिंदू म्हणजे प्रेम आणि चौथा बिंदू म्हणजे समर्पण. हे आपलं पूर्ण रीतीने असं स्वस्तिक झालेलं आहे. आता आपण मंगल कलशाची स्थापना करणार आहोत. तर मी इथे एका वाटीमध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याला मी आता हळदी कुंकू आणि अक्षदा वाहते आहे. तांदूळ कसे कधीही आपले पांढरे ठेवू नयेत याची काळजी घ्या आणि त्यावर आपल्याला स्वस्तिक आणि पाच रेषा उमटवून कुंकवाने काढून ते ते कलश आपल्याला त्या तांदूळावर ठेवायचा आहे. तो तां तो कलश पाण्याने भरून आपल्याला त्यामध्ये एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं हे टाकायचं आहे आणि त्यावर पाच विड्याचे पानं किंवा तुमच्याकडे आंब्याचे पानं जर अवेलेबल असतील तर ते देखील तुम्ही टाकू शकता. ते ठेवून आपल्याला त्यावरती नारळ टाकायचा आहे, नारळ ठेवायचा आहे आणि त्या नारळाला तुम्हाला देखील हळद कुंकू आणि अक्षदा वाहून त्याला फूल अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. हे नारळातलं पाणी तुम्हाला दर मंग मंगळवारी बदलायचं आहे. तुम्ही यांना मंगल कलशाची स्थापना ही मंगळवारी किंवा पौर्णिमेला किंवा शुक्रवारी देखील करू शकता, पण आता मार्गशीर्ष महिना आहे तर मी म्हणेल शक्यतो मंगळवारीच ही या कलश मंगल कलशाची स्थापना करावी. हा मंगल कलश कलशाचं पाणी तुम्हाला दर मंगळवारी हे बदलायचंच आहे. जर तुमचा नारळ खराब झाला तर तो तुम्हाला वाहत्या पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि त्या नारळाला समजा जर कोंब फुटला तर तो तुम्हाला तुमच्या शेतामध्ये किंवा घरासमोर जर तुमच्या अंगण असेल तर तिथे तो तुम्हाला लावायचा आहे आणि त्याऐवजी तुम्ही लगेच दुसरा नारळ तिथे घेऊ शकता आणि त्या मंगल कलशाची पुन्हा स्थापना करू शकता. अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरामध्ये ही मंगल कलशाची स्थापना करायची असते. ह्या मंगल कलश आपल्याला आपल्या देवाऱ्याच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो. आपल्या घरामध्ये सर्व काही शुभ मंगल व्हावं म्हणून आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायची असते.
तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता स्वस्तिकचं चिन्ह योग्य पद्धतीने योग्य रीतीने हे कसं काढावं आणि मंगल कलशाची देखील स्थापना कशी करावी हे सविस्तरपणे योग्य रीतीने सांगितलेलं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला अगदी योग्य रीतीने आणि पूर्णपणे ते समजेल.
त्याचबरोबर तुम्हाला जर संध्याकाळी रोज अक्कलकोटचं दर्शन घेण्याची इच्छा असेल तर मी रोज माझ्या चॅनलवर संध्याकाळी हे अक्कलकोटचं प्रातःकालची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे स्वामींची समाधी अक्कलकोट समाधी मंदिरची अलंकार महापूजा, वस्त्रालंकार महापूजा दर्शन आणि वटवृक्ष वस्त्रालंकार महापूजा दर्शन हे रोज संध्याकाळी साडेनऊ वाजता माझ्या चॅनलवर मी टाकत असते. तर तुम्हाला जर रोज स्वामींचं दर्शन घेण्याची इच्छा असेल तर माझ्या या चॅनलला रोज भेट द्या ठीक साडेनऊ वाजता. आणि त्याचबरोबर स्वामींचा संदेश देखील तुम्हाला त्यानंतर एक येतो लगेचच. तर तुम्हाला हे जर बघण्याची इच्छा असेल तर तो तो तुम्ही माझ्या सा याच चॅनलवर अगदी शॉर्ट व्हिडिओमध्ये साडेनऊला ठीक येऊन बघू शकता. तर चला, मला तुम्हाला अशीच छोटीशी अशी छानशी माहिती द्यायची होती. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी आणि कुलदेवतेच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.